उष्णतेच्या लाटेनंतर आता विदर्भात पावसाचा इशारा देण्यात आलाय. मागील आठवड्यात विदर्भातील बहुतांश भागात तापमान 40 अंशाच्या वर होते. आता प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरने पुढील 2 ते 3 दिवसात काही भागात पावसाचा अंदाज वर्तवलाय. दक्षिण भारतातील चक्रीय वाऱ्यामुळे राज्यात अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. याचा प्रभाव विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि खानदेशातील काही भागात जाणवणार आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. आज मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, मराठवाड्यातील बीड, धाराशिव आणि लातूर तसेच विदर्भातील जवळपास सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर सांगली, परभणी, हिंगोली, नांदेड, नंदुरबार आणि धुळे या भागात स्थानिक पातळीवर ढगांची निर्मिती होऊन इथेही तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने पुढील 48 तासांसाठी काही भागात उष्ण लहरीचाही इशारा दिलाय. त्यामुळे राज्यात दुहेरी हवामान अनुभवायला मिळणार आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.